सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर कॉलेज रोड, पंडित colony, lane number दोन येथे मंगळवारी सकाळी सात वाजेच्या दरम्यान एका बावीस वर्षीय युवकावर दोन ते तीन अज्ञात व्यक्तींनी जुन्या वादाची कुरापत काढून धारदार कोयत्याने हल्ला केल्याची घटना घडली असून मारेकरी मोटरसायकलवर येताना जातानाचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. स्थानिक नागरिकांनी जखमीला तात्काळ औषध उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. या घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार या हल्ल्यात जखमी युवकाचे नाव आकाश संतोष धनवटे, राहणार गोदावरी नगर, अशोक स्तंभ, वय बावीस असे आहे. आकाशच्यावर औषधोपचार सुरू असताना दुपारी तीन वाजेच्या सुमारास त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी तपासून घोषित केले. nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले असून आकाशचे नातेवाईक व मित्रपरिवाराने जिल्हा रुग्णालयात मोठा आक्रोश घातला. जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या बाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सरकारवाडा पोलीस ठाण्यात दुपारी चार वाजेच्या दरम्यान खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारेकऱ्यांना पकडण्यासाठी पोलीस पथके देखील रवाना करण्यात आलेली आहे.